तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर प्रधानमंत्री मुद्रा योजना आता सुरू झालेली आहे. तर योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जे काही अमाऊंट इथं मिळणार आहेत, तर त्यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, कोण पात्र राहणार आहे, मुद्रा योजना यासाठी फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे व कुठे नेऊन द्यायचा आहे, कागदपत्र काय लागणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर प्रधानमंत्री मुद्रा योजना आता सुरू झालेल्या आहे. तर योजनेचा लाभ महानगरपालिका, नगरपालिका व नगर परिषद हद्दीतील रस्त्यावरील विक्रेते, फेरीवाले, ठेलेवाले, त्यानंतर व्यावसायिक यांना केवळ चार पॉईंट आठ टक्के व्याजदराने दहा हजार रुपये कर्ज इथं देण्यात येणार आहे. त्यानंतर अर्ज कुठे करायचा आहे, आपले बँक खाते असणाऱ्या किंवा नजदीकच्या बँक खात्यामध्ये जाऊन तुम्ही या प्रधानमंत्री मुद्रा योजनाचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे: अर्जदाराचा photo, PAN card, Aadhaar card, bank पासबुकची एक झेरॉक्स, व्यवसायाचे नोंदणी प्रमाणपत्र जे की शॉप ॲक्ट म्हणतात त्याला, म्हणजे गोमस्ता लायसन जे की तुम्हाला मराठीमध्ये, तर तुम्हाला शॉप ॲक्ट लायसन काढून घ्यायचं आहे. तर ते कशाप्रकारे काढायचं आहे, तर घरबसल्या तुम्ही जे आहे घरबसल्या तुम्ही तुमचं जे काही व्यवसायाचं नोंदणी प्रमाणपत्र आहे ते काढू शकता. तर ते कशाप्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. मागील दोन वर्षाचा आकार परवाना ती तुम्हाला इथं दाग द्यायचा आहे. मागील सहा महिन्याचे बँकेचे स्टेटमेंट, ते प्रकल्प अहवाल तुम्हाला इथे द्यायचा आहे. तर तुम्हाला अर्जदाराचे फोटो ते लागणारच आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड तुमच्याकडे असेल, त्यानंतर बँकेचं पासबुकची एक झेरॉक्स द्यायची आहे. त्यानंतर शॉपॅड तुम्हाला काढून घ्यायचं आहे. मागील दोन वर्षाचा आकार परवाना जे की तुम्ही जिथं व्यवसाय करत आहात त्याचं जे काही टॅक्स भरत आहात त्याचं तुम्हाला प्रूफ म्हणून तुम्हाला इथे द्यायचं आहे. मागील सहा वर्षाचे जे काही सहा महिन्याचे स्टेटमेंट जे की बँकेमध्येच तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर प्रकल्प अहवाल तेसुद्धा तुम्हाला बँकेमध्ये मिळून जाईल. त्यानंतर अर्ज केल्यानंतर पाच ते सहा दिवसाच्या तुम्हाला तुमचे जे काही अमाऊंट आहे दहा हजार रुपयाची रक्कम ते तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. अधिक माहितीसाठी व तुम्ही या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर अधिक माहितीसाठी आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सरकारी योजनेबद्दल सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, दहा लाख रुपयाच्या जवळपास कर्ज पाहिजे असेल, ते सुद्धा कमी व्याजदरामध्ये मिळणार आहे. यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर पंचवीस हजार पाहिजे, दहा हजार पाहिजे, त्यानंतर दोन लाख पाहिजे, दहा लाख पाहिजे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला व्यवसायाच्या निगडीत कर्जाबद्दल आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, महानगरपालिका, नगर परिषद, ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही प्रकारे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते सबमिट करून दहा लाखापर्यंत व्यवसायासाठी कर्ज इथं मिळवू शकता. तर त्यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.